नमस्कार मित्रांनो, लागली भाकरी करायला, पोरं चालली ती शाळेला, त्यांना डबा तर करून द्यावं म्हणलं. ही ताई तर आजारी पडले, ते डोकं ती दुखायला लागलंय. ही पावसाळ्या दिवस आहे तर पाव काल पावसात भिजले ते गेलत्या गुराकड, गुरं घेऊन येताना पाऊस आला.
पाऊस येऊ दे ग, पण मांडी घालून कोण भाकरी करेल का? तू
मांडी घालून गेलं म्हणून काय होतं या
असं असं कोण करत? कोणची तर बाय मांडी घालून करता? कसं धरावं, पायात परात धरावी, नेट भाकर थापाव.
धरली
आ आव आवसान गावतोय तसं भाकरीला.
बरोबर आहे. अवसानच गाव ना गाव ना आता येईल थापायला भाकर पटा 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 करून.
वर काका नाका ना करावी, शिगडीला ताव कसला आलाय, फुलावणी भाकरी करावं त्या आपल्याला काय.
फुलाने फुगली.
आ आधी जर मला सांगितलं असतं तर मी नसते ना केली.
हो हा कसली भाकर झाली बघा.
बघा भाकर फुगली, भाकरीला पण राग आला. कशी आहे भाकर, टम झाली का नाही?
मग
आ तुझ्यावानीच झाली भाकर बघ, टम फुगून.
माझ्याने का
हा बाय आव टन टन टमटमीत झाली बघ, ताई सुद्धा म्हणते टमटमीत झाली.
सवासणीला जायचं आहे, सवासणीला सांगितलंय, उपास पण धरलाय केलाय, ताईचं मधीच अजून पोरं.
तर ते जायचे आहे कार्यक्रमाला बाहेर, मी पण जायची होती पण माझ्या माग लागलंय काय माहिती नाही तसं दुखणं, कारण की रोज फिरायचं फिरायचं होईना. मग म्हणलं बाया जा तुझे तू. कुठं आत्या? आत्या आली वय त्या बाई, ताय वहिनी आले त्या, वहिनी आले त्या बोलवा.
वहिनी आले ते बघा मला बोलायला आला.
या दोघी जण चालले त्या, मी काय जात नाही. हिला म्हणलं जा तुझे तू.
कसं जायचं, पाऊस तर यायला लागला या.
आणि एवढं लवकर काय जायचं, जायचं निवांत असतं, एवढं लवकर काय काम नसतं. ती द्या
कसं नसतं स्वयंपाक ते करायचं आपल्याला.
अगं भाकरी एवढ्या लवकर भाकरी करत नसते ती, ती देव आल्याशिवाय, ती बाया गोळा झाल्याशिवाय.
नाही त्या अगोदर ती देव देवच करायचा आहे सगळा,
आज
हा
म्हणून फोन आला या मी ती का मी जाऊ
जाऊया की, झाले झाले की थोडं राहिले.
आता तुझं कधी होईल?
त्यांना जाऊ दे पुढं, तू भाऊजीला गाडीवर घेऊन जा. दोघे संघच म्हणल्यावर गोंधळ होईल, कारण की तुला अजून उशीर लागणार आहे. उशीर माझा कसा, आता शिक दोन भाकरी झाले ते, तुला सात आठ नऊ भाकरी करायच्या त्या, त्यामुळे जाऊ दे वहिनीला.
हा दोन बर बर
किती एक अर्धा तासाचा फरक पडेल.
मग वहिनीला जाऊया पुढे मग
जाताय का वहिनी? मग आमची वहिनी तर बोलतच नाही आमच्या संग, भांडावं भाऊजां संग बोलावं.
हा मी जातो. ती म्हणलं माझी मी.
चालत जात तसं म्हणलं.
हा चालत
हा मग काय म्हणा नाही जागा तुझा नादा.
पाऊस यायला लागलाय की दाखवर दिसत की
पाऊस
छत्री घेऊन.
छत्री घेऊन होय आहो.
छत्री घेऊन चालले ते, तुलाच गाडी पाहिजे बघ, आपली वहिनी चालली छत्री घेऊन शिना. हे काय घेऊन चाललंय हेच एक मग हेक हेक कुठं कुठं?
भांडी खेळायची ती तिला.
बर बर जा बाहेर. पावसातलं पाणी गोळा करून आणते का त्यात? आ हो ना?
मी भाकरी करते गे, कालवण करल कोण करेल. जाऊ की मग.
मग जाऊ म्हणती ती, थांबा मग.
हा झालं, थोडं राहिले, थोड्यासाठी झाले की
तुम्हाला काय जळाची सवाशीण सांगितली का?
लगेच जाऊ पटापट.
मग जाते त्यांना जाऊ दे, जळाची सवाशीण सांगितली या.
होय जावा मग, मी येते तर.
जळाची सवाशीण मग जाऊ दे. मग तुम्ही थांबू नका, मग तुम्ही जावा, कारण की जळाच्या सवासनी पहिल्यांदा लागते त्या.
हा जावा मग, येते मी. झालं माझं.
मग आपल्याला माहित होतं जायचं होतं, मग राहून दे माझी मी करते जा.
मला मी काय केलं, तुम्ही आजारी आहे म्हणून मला माहितच नाही व.
हा
भिजलाय म्हणलं आता कशाला, तर तुम्हाला जास्तच कणकणी आली. मग आता
आवाज तर माझा खणखणीत आहे, राहून दे मग मी करते. आता वाटतंय बरं, जा मग तुला जायचंय तर.
कसं कसं असं आजारी पेशंट सोडून जायचं या.
एवढी माया बघून शिना मी अजून आजारी पडीना म्हणजे बरं.
अगो बाई, माया केलीच नाही ह्याच्या अगोदर, तर आजच केली वाटायला लागली काय? हा
काय मला कमेंट करून नक्की सांगा, ही ना जर माझी जास्त माया केली असती तर हिनं रोज येऊन स्वयंपाक केला असता, कालवण केलं असतं, सगळं काम केलं असतं. औ ह्यानं आणलं बघा पावसातलं पाणी, बघा ह्या ह्यानं
बघा
नाही.
नाही ना दादान दिलंय काय?
दादाने दिले.
कुणी दिलंय?
या दादाने.
आ दादानं दिलं वय. लय झालंय शिटा वागावन, पाणी सांडू नको, लय मारीन मी. भाकर काय भाजना, जायचं तर याड ग मलकाच, कुठं जायचं म्हणल्यावर लय याड आहे, फिरायचं ही असलं लय याड आहे याला, आहे का नाही?
काय आपण
आणि ह्याला त्याच्यापेक्षा
तुम्हाला सोडून बाहेर गेल्याशिवाय तर काय मी सारखं घरातच घर ओक बाया.
सारख पीठ द्या आता, द्या पीठ.
काय द्यायचं, काय करायचंय तुला? भाकरी करायची का?
भाकरी करायचं, भाकरीच्या जन्माला आलाय आता. पिठाची वाट लावा तिथं बसून मायाली की लावा. मुलकाची महागाई ज्वारी स्वस्त आहे काय ज्वारी? अयो बारकाच गोळा दिलाय ताय, राहून दे ती देतो तिला. आ
आपण बसू ती भाकरी करत.
कर कर उरक, कवा जायची पोर?
पोर पण पोरासनी पण उशीर झाला या.
आ कत आत मी कोण आहे तुझी?
हाय मामा.
कोण आहे? अगं माझं पिलो मामा हाय वय. आणि ही कोण आहे?
मामा.
आ मम्मी आहे वय.
मामी.
मोठी मम्मी कोणची आहे यात?
या.
आ
आते.
आते ग आपल्याला तर
आत्या सगळ्यात मोठी आहे. आत्याचा तर पाय निघ नाहीत ना, जाऊ का नगा, जाऊ का नगा, काय कळ नाही आत्याला.
नाही जाऊ झालंय उगाच.